संपूर्ण राज्यासह महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाचे मनोभावाने व भक्तिभावाने साजरा होत आहे. अनेक राजकीय नेत्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. भिवंडी तालुक्यातील पूर्णा येथील भाजपा युवा मोर्चा विधानसभा भिवंडी ग्रामीण अध्यक्ष पप्पू खंडागले व युवा उद्योजक अभिजित खंडागले व खंडागले परिवार यांच्या निवासस्थानी दहा दिवसी गणपती बाप्पाची विधिवत पूजा व अर्चना करत मनोभावाने गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे पप्पू खंडागले म्हणाले. भिवंडी शहर व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. खंडागले कुटुंबीय एकत्र येत गणेशोत्सव साजरा करतात. गणपती बाप्पाच्या मखराला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. तसेच बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने येत आहेत. मोठ्या आनंदाने गणपती बाप्पाची मनोभावाने सेवा करताना दिसत आहे. यावेळी विविध राजकीय पदाधिकारी, मित्र मट मित्र परिवार, आप्तेष्ट नातेवाईक उपस्थित होऊन मोठ्या भक्तिभावाने दर्शनाचा लाभ घेतला.
आम्ही म्हणजे लहानपणापासून आमच्या घरात म्हणजे पूर्वीपासूनच आमच्या वडिलांनी, आजोबांनी, सगळ्यांनी गणपती तेव्हापासून आमच्या घरी असतो आणि हा गणपती आम्ही जवळजवळ पाच वर्ष झाले, आता पाचवा वर्ष आहे. आणि सगळ्यांनाच म्हणजे माझ्या कुटुंबातर्फे, खंडागळे परिवारातर्फे सगळ्यांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना उत्तम आरोग्य आणि हा पुढील येणारी पिढीला पण उत्तम आरोग्य लाभो या गणपतीचरणी प्रार्थना करतो.